सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
सांगली जिल्हा पंचायत समिती सभापती आरक्षण दोन हजार पंचवीस जाहीर, पहा कोणत्या समितीला कोणते आरक्षण. सांगली जिल्ह्यातील दहा पंचायत समितींच्या सभापती पदासाठीचे आरक्षण आज दिनांक दहा रोजी निश्चित करण्यात आलं आहे. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथील जिल्हा नियोजन समिती सभागृहात ही आरक्षण सोडत प्रक्रिया पार पडली. या सोडतीमुळे जिल्ह्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या राजकारणाला नवी दिशा मिळाली आहे. यावेळी उपजिल्हाधिकारी महसूल राजीव शिंदे, तहसीलदार सर्वसाधारण लीना खरात यांच्यासह संबंधित अधिकारी उपस्थित होते. पंचायत समितीनिहाय जाहीर झालेले सभापती आरक्षण दोन हजार पंचवीस पुढीलप्रमाणे: खानापूर विटा नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री, मिरज अनुसूचित जाती स्त्री, कवठे महांकाळ सर्वसाधारण स्त्री, आटपाडी सर्वसाधारण, जत सर्वसाधारण स्त्री, वाळवा सर्वसाधारण, पलूस नागरिकांचा मागास प्रवर्ग, तासगाव सर्वसाधारण स्त्री, कडेगाव सर्वसाधारण, शिराळा नागरिकांचा मागास प्रवर्ग. या आरक्षण सोडतीमुळे आता जिल्ह्यातील स्थानिक नेत्यांची आणि इच्छुकांची धावपळ सुरू होणार असून राजकीय समीकरणे बदलण्याची चिन्हे आहेत.
नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळीची तयारी सुरू झाली असेल ना? पण या नोकरी व्यवसायातून वेळ कुठे भेटतोय हो? आणि दिवाळीचा फराळ, त्यात खरेदी, पण दिवाळीचा फराळ घ्यायचाच आहे विकत, तर कुठे घ्यायचा हा प्रश्न पडला असेल ना तुमच्या पुढे? कारण तुम्ही बनवताय तसा पदार्थ झाले असतील का, किंवा आई आजीच्या हाताची चव त्यामध्ये असेल का, तेवढी सात्विकता, त्याचं पावित्र्य तेवढं असेल का? या सगळ्याचं उत्तर तुम्हाला स्वाद मसालेमध्ये. आणि स्वाद मसाले दिवाळीच्या या फराळाबरोबर आणि युनिक पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आले. तर त्यामध्ये मटरी आहे, गव्हाची खस्तापुरी आहे, तुपातली गरगरीत भिजलेली अशी मस्त बालुशाही आहे. तर या वर्षीचा दिवाळीचा फराळ हा स्वाद मसाल्याच्या ऑफर सोबत साजरा करायचा.